सांगा आणि आज तुम्ही आ- नामांकन अर्ज भरलेला आहे आणि तुमचा मुद्दा सांगा, तुमचं काय आहे?
माझं नाव संतोष तुळशीराम चव्हाण, ॲडव्होकेट आहो. मी माझ्या नागपूरच्या सगळ्याच कोर्टामध्ये डिस्ट्रिक्ट, सेशन, हायकोर्ट आणि कॅट, मॅट, कन्झ्युमरमध्ये सुद्धा माझी सगळं प्रॅक्टिस, मी ऑलराऊंडर आहो. मी या चुनाव दोन हजार चोवीसच्या मध्ये पार्टिसिपेट करण्याचा माझा उद्देश, एकमेव उद्देश असा आहे की या देशामध्ये ई व्ही एम हटली पाहिजे आणि त्याच्याचसाठी मी आज फॉर्म भरलेला आहे आणि याच्यानंतर मी कोर्टामध्ये जाणार आहो. माझा उद्देश आहे कोर्टामध्ये सांगेल की बा जे चुनावाची प्रक्रिया आहे, चुनाव आयुक्त जो निवडून आलेला आहे हा चुकीच्या पद्धतीनं निवडून आलेला आहे. नॅचरल जस्टिस
चुनाव आयोगाचे सदस्य म्हणायचे आहे तुम्हाला, ज्याच्या
चुनावची मुख्य चुनाव अधिकारी जर चुकीच्या पद्धतीने निवडून आला,
हा सदस्य, चुनाव आयोगाचे सदस्य ज्यांची निवड झालेली आहे, आयुक्त, आयोग वेगळा असतो, सदस्य वेगळे असतात.
आयुक्त सदस्य नाही, आयुक्त सदस्य, हा चुनाव आयुक्तांची जी नियुक्ती झालेली आहे त्या चुकीच्या पद्धतीनं झालेली आहे. त्याच्यामध्ये नॅशनल जस्टिसचा जो आहे आणि फंडामेंटल राईट्स आणि कॉन्स्टिट्युशनल राईट्सचा जो व्हायोलेशन झालेला आहे, त्या
सर्वोच्च न्यायालयाने खारिज केलंय की नको सर्व सरन्यायाधीश, त्यांची जी समिती आहे ती योग्य आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलेलं आहे.
त्यांची समिती योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मी माझा हा उद्देश हाच आहे की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक जज जजमेंटवर क्रिटिसाइज करा, त्यांना त्यांना शरम वाटली पाहिजे. पूर्ण देशामध्ये इव्हन आता पाकिस्तानमध्ये सुद्धा ई व्ही एम बॅन झालेली आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलचा एवढं फंक्शन माहीत आहे का म्हणा? त्या सुप्रीम कोर्टच्या जजला विचारा की तुमच्या तुम्हाला चार मी माझं हे रेकॉर्ड करा आणि तुम्ही नॅशनल न्यूजवर दाखवा. सुप्रीम कोर्टाच्या ज्यांना शरम वाटली पाहिजे, या देशाचं कॉन्स्टिट्यूशन वाचवण्याची जबाबदारी गार्डियन आहे ते सुप्रीम कोर्ट, देशाचं कॉन्स्टिट्यूशन वाचवणे. जर हे चुनाव दोन हजार चोवीसचे चुनाव जर यांनी निवडून आले की नाही हे लोक चारशे पारवाले, तुमचं संविधान तुमचं संविधान तर सोडा, तुमचं जे सुप्रीम कोर्ट आहे ते राहणार नाही. चुनाव आयोगाची काय जरूरत आहे मग त्याला? तो स्वतःला राजा डिक्लेअर करेल, चुनाव आयोग बी संपलं. अरे म्हणा, ज्या कॉन्स्टिट्यूशनच्या भरोशावर तुम्ही आजपर्यंत निवडून आले त्याची रक्षा करा, तो कॉन्स्टिट्यूशन तुमचा रक्षा करेल. माझा उद्देश सुद्धा तोच आहे की मला कोर्टामध्ये जायचं आहे, मला त्याच्या ज्या नियुक्तीवर आहे ते मला चॅलेंज करायचं आहे की तो चुकीच्या पद्धतीने निवडून आला, त्याच्यामध्ये नॅचरल जस्टिसचा उपयोग झाला नाही. दोन त्याची माणसं, एक अपक्ष, हा कसं काय जस्टिस आहे?
निवडणुकीच्या आठ दिवस आधी जर चुनाव आयोगाचे सदस्य राजीनामा देतात, या घटनेकडे कसे पाहता?
या हीच तर घटना आहे. त्याला माहीत होतं जर मी चुनाव घेतला आणि याच्यानंतर चुकीच्या समजा चुकीनं दुसरी सरकार आली तर त्याला जीवनभर जेलामध्ये सडावं लागेल. त्याला जीवनभर ही भीती होती त्याच्या मनामध्ये, भीतीतून त्यांना राजीनामा दिला.
तुमचं असं म्हणणं भीतीतून त्यांनी राजीनामा दिला, नंतर दोन सदस्याची नियुक्ती झाली.
हा हेच आहे, कारण की त्याला माहीत होतं, कारण की एका वोटाची चोरी सहा महिन्याची शिक्षा देतं है ना. तर तुम्ही एवढ्या हजारो करोडो लोकांच्या वोटांची हेराफेरी करून राहिले, तुम्हाला किती मोठी सजा द्यायला पाहिजे. आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या जजांना किती मोठी, म्हणजे ते कॉन्स्टिट्यूशन खतम करण्यासाठी जे ते आलेले आहे त्यांना किती मोठी शिक्षा असायला पाहिजे.
नागपूरच्या विकासाविषयी बोला दहा वर्षात.
माझ्या नागपूरच्या विषयाबद्दल बोलायचं आहे ना, मी नागपूरचा आहो.
आणि यांनी जे के यांनी जो विकास दाखवलेला आहे ना, हा विकास एकदम खोटारडा असून यांनी भ्रष्टाचार करून विकास केलेला. म्हणजे शंभर रुपयाची जसं मेट्रो बनवली, शंभर रुपयाची असेल तर त्याला हजार रुपये खर्च लावलेला आहे.
सिमेंट फॅक्टऱ्या कोणाच्या आहेत?
सिमेंट फॅक्टरी मॅक्झिमम नितीन गडकरीच्याच आहे. त्यानंतर तुमच्या साखर कारखाने नितीन म्हणून हे जे सिमेंटचे रेट वाढले आहे, तुमचं वाला जे मेटलचे रेट वाढले, रेतीचे रेट वाढले, कंस्ट्रक्शन साऱ्या कंपन्या, पाचगाव कोणाचा आहे? नितीन गडकरीचा आहे, त्यांना घेतलेला आहे. साऱ्याच्या सारे जे यांचे कंस्ट्रक्शन कंपन्या असल्यामुळे यांनी फक्त सिमेंटीकरणावर ध्यान दिलेलं आहे, कारण की आपला बिझनेस वाढला पाहिजे. हे तुमच्यासाठी करत नाही आहे, हे जनतेसाठी बिलकुल करत नाही. हे त्यांचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. त्यांना असं वाटतं की मी जर करोडपती खरबपती आहे तर हे लोक खरबपती आहे. ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे, त्यांना आपल्या चालान जे आहे शंभर रुपयाहून पाचशे रुपये केले,
भाषणात गली गरीब, दलित, शोषित, पीडित, शेतकरी, भाषणात तर हेच विषय असतात. त्यांचा विकास नाही झाला का?
त्यांचा कुठं आहे? ते तर गरीब मारण्यासाठी तयार झालेले आहे. त्यांना तुम्हाला गरीब नकोच, त्यांच्या शेजारी सुद्धा नको. त्यांनी किती मोठ्या लोकांच्या झोपड्या पाडून दिल्या, संभाजीनगर तुमचा बिनाकी लेआउटच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या.
केळीबाग रोड विषयी तुम्ही म्हणाले दुकानदारांना उद्ध्वस्त केला, काय मुद्दा आहे?
हा बिलकुल, गडकरीनं जे आजूबाजूचे त्याच्या महालचे रोड बनवले आहे ते लोकांसाठी रोड बनवले, त्याची गाडी एअरपोर्टहून नॉनस्टॉप त्याच्या घरापर्यंत गेली पाहिजे याच्यासाठी रोड बनवले आहे. म्हणून ते महालचे आणि पूर्ण इतवारीचे दुकानं आणि जेवढे बी डेव्हलपमेंट बनत आहे ना, हे त्याच्यासाठी त्यानं केलेलं आहे, तुमच्यासाठी नाही केलेलं आहे. त्याला त्याच्या घरी सोयीस सोयीस्कर झालं पाहिजे येण्यासाठी. आणि त्याचा पैसा किती घेतला आहे? शंभर रुपयाची वस्तू हजार आणि दहा हजार रुपये लावलेली आहे. जेवढे पुलं बनत आहे ना त्याचा पंधरा पर्सेंट कमिशन त्याच्याकडे जात आहे. आणि याला जबाबदार आरोप नाही आहे, आरोप नाही आहे, हे लोकांना माहीत आहे.
हा तुम्ही आरोप करता आहे, सिद्ध करताय नाही. हं.
त्याच्या कंस्ट्रक्शन कंपन्यामध्ये जे त्याच्या मुलाचं इंजिनिअरिंग कंपनी आहे, सगळे पुलं पडतात, त्याला कोणी जेलात नाही टाकत. जेलात कोण टाकतो? छोटा मोठा पन्नास लाख पन्नास हजाराचं काम करणाऱ्याला जेलात टाकलं जातं, चुकीचं काम.
तुमचा लढा आता तुम्ही नामांकन अर्ज भरलाय, तो चारशे लोक भरणार आहेत का?
हा, चारशे लोक समता सैनिक दलवाले भरणार आहेत, त्याच्या व्यतिरिक्त मी प्लस वन आहो. मी तर त्यांचा कार्यकर्ता हो, पण माझा एजेंडा आधीच ठरलेला होता की जर चुनाव ईव्हीएम ने होत असेल
अठ्ठावीस तारखेला अर्ज छाननी आहे आणि तीस तारखेला फायनल होईल की किती जण उभे आहेत. तर काय वाटतं त्यावेळेस तीस तारखेला नागपूरकरांना काय चित्र दिसेल?
तीस तारखेला आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कोणाला निवडून द्यायचं.
किती अर्ज
चारशे लोकांनी समता सैनिक दल जे एक ग्रुप आहे, सामाजिक संस्था आहे, ते चारशे लोक भरणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझा प्लस वन आहे आणि आणखीन लोक भरणार आहे. त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, कशाही पद्धतीनं बॅलेट पेपरवर चुनाव झाले पाहिजे. तीनशे चौऱ्याऐंशीच्या वरती कॅन्डिडेट त्यांनी फॉर्म रिसिव्ड झाले पाहिजे, म्हणजे रजिस्टर्ड झाले पाहिजे, त्याच्यानंतर निवडून.
म्हणजे तुम्ही दावा करताय की तीस तारखेला जेव्हा घोषित होईल तेव्हा चारशेच्या वर नागपूरमधला नामांकन अर्ज नागपूरकरांना दिसतील मतदारांना, आणि नागपूरची निवडणूक ही बॅलेट पेपरवर होईल.
बिलकुल बिलकुल मला विश्वास आहे होईल, पण त्यांना होणार नाही, तेवढ्या नाही होणार नाही, कारण पुरा आम्हाला पूर्ण देशात आम्हाला फक्त दाखवायचं आहे की आम्ही असं करू शकतो. पण देशामध्ये हे नागपुरामधून उदाहरण, नागपुरामधून उदाहरण
नागपूरमधनं उदाहरण सेट करताय की नागपूरमधनं चारशे आहे तर नागपूरची निवडणूक बॅलेट पेपरवर होते, हा तुम्ही आता दावा करताय.
हा उदाहरण दाखवणार आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.